जगद्गुरू रविदास महाराज यांची 649वी जयंती बुऱ्हाणनगर येथे उत्साहात साजरी. जगाला शांती आणि समानतेचा संदेश देणारे संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज यांची 649 जयंती बुऱ्हाणनगर, एकनाथनगर येथे उत्साहात पार पडली. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र बुंदेले यांच्या रविदास राज या निवासस्थानी आयोजित केलेल्या कार्यक्रमात कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बुऱ्हाणनगर येथील युवा नेते पैलवान संदीप कर्डिले यांच्या हस्ते गुरु रविदासांना पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले आणि दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि बारामती येथे विमान अपघातात निधन झालेले त्यांचे सहकारी यांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपले मनोगत व्यक्त करताना पैलवान संदीप कर्डिले यांनी संपूर्ण जगाला शांती, समता, बंधुता, मानवतेचा संदेश देणारे, जातपात भेदभाव विसरून सर्व माणसं समान आहेत हे जगाला शिकवणारे, कर्म, सत्य आणि प्रेमाच्या मार्गावर चालण्याचा उपदेश देणारे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज आहेत असे नमूद केले. तसेच गुरु रविदास यांचे जीवनचरित्र राजेंद्र बुंदेले यांनी थोडक्यात मांडून जयंतीनिमित्ताने त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन केले. सूत्रसंचालन सुहास ढुमणे यांनी केले. बुंदेले परिवारातील ज्येष्ठ सदस्य रामेश्वर बुंदेले यांनी संदीप कर्डिले यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. सदरील कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत संतोष उदमले, सागर चाबुकस्वार, अविनाश पावले, शिवदास शिंदे, प्रमोद तरवडे, राजेंद्र निफाडकर, महेंद्र तरवडे, प्रशांत काळे, भाऊ ढुमणे, लिपणे पाटील, अण्णा वांढेकर, शक्ती नरवय्य, कन्हैया कलमदाने, गणेश आखाडे, कन्हैया, युवराज, अमोल, गणेश, खेमराज, शंकर, मनोराज, विनोद, प्रथमेश, लोकेश आदीसहित परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, बाळगोपाळ संख्येने उपस्थित होते.
अत्यंत उत्साहात आणि संपूर्ण भारतभरात, उत्तर भारतात तर अत्यंत जोमाने जयंती साजरी केली जाते. आज सगळ्या समाजाचे गुरु असं त्यांना म्हणता येईल. त्यांचं कार्य जे आहे फक्त चर्मकार समाजापुरतं नसून समता, बंधुता आणि अहिंसा या तत्वावर त्यांनी सगळ्या जगाला संदेश दिलेला आहे. संविधान सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना आपलं दी अनटिचेबल हा ग्रंथ सविनय सादर केलेला आहे.
ओशोंनी त्यांना ताऱ्यांमधले शुक्रतारा असं संबोधलेलं आहे. अशा या महान संतांचं 1433 साली माघ पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी काशीमध्ये श्री गोवर्धनपूर येथे जन्म झालेला आहे. त्यांचे वडील संतोषदासजी, आई कलसादेवी यांनी त्यांच्यावर जे संस्कार केले त्याचे परिणाम म्हणजे संपूर्ण काशीमध्ये त्यांचा आज पण इतका गवगवा असतो की आपण त्यांच्या बाबतीत काही बोलू शकत नाही. त्यांचं 14 मन सोनेरी सिंहासन काशीमध्ये आहे. 14 म्हणजे आपण मन म्हणतो, 14 मानाचं सोनेरी सिंहासन काशीमध्ये आहे. इतकं मोठं मंदिर आहे की आजच्या दिवशी जवळजवळ 15 ते 17 लाख लोक तिथं असतात. 3-4 दिवस सतत कार्यक्रम असतात. ते प्रथम त्यांचं <clears throat> धाम म्हणता येईल. दुसरं धाम आहे पंजाबमध्ये सचखंड वल्ला डेरा येथे आणि तिसरं धाम कात्रजमध्ये आत्ता उभारण्यात आलेलं आहे. तिथं पण आजच्या दिवशी तेवढीच गर्दी असते. असं या संतांची आज जयंती आहे आणि <clears throat> राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने देखील संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात ही जयंती साजरी केली जाते. आज आपण आपल्या बुंदेले परिवारातर्फे, कॉलनीतर्फे या ठिकाणी जयंतीचं आयोजन केलेलं आहे. त्यांची शिकवण म्हणजे समता, बंधुता आणि अहिंसा ही जगाला प्रेरक अशी आहे आणि त्यांना मानणारा बहुतांश वर्ग हा सगळ्या समाजाचा आहे. त्यांचं कार्य फक्त चर्मकार समाजापुरतं नसून पूर्ण जगाला त्यांनी समतेचा संदेश दिलेला आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथं उपस्थित झालेलो आहोत आणि कॉलनीतील सदस्य, बुंदेले परिवार सगळे इथं एकत्रित आले. त्यांना आपल्या <clears throat> वतीने आणि पैलवान तर बोलणारच आहेत, सगळ्यांच्या वतीने आपण विनम्र अभिवादन करतो. जय रविदास.
रविदासजी महाराज यांची आज जयंती आणि आपल्या इथं बुऱ्हाणनगर गावामध्ये खूप चांगल्या अशा पद्धतीनं आज त्यांचा जयंतीचा उपक्रम हा साजरा करण्यात येत आहे. आमचे सहकारी मित्र व चर्मकारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्रजी बुंदिले, त्याचप्रमाणे रामेश्वरजी बुंदिले या परिवाराच्या वतीने या ठिकाणी हा जयंतीचा सोहळा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाप्रसंगी आमचं डुमणे परिवार आहेत, त्याचप्रमाणे तरवडे परिवार आहेत, त्या निफाडकर परिवार आहेत, त्याचप्रमाणे आमचे वाडेकर मामा आहेत आणि आपले या बानेश्वर कॉलनीमधील सर्व त्या ठिकाणी मंडळी या जयंती ठिकाणी उपस्थित आहेत.
आताच राजेंद्रजी बुंदिले यांची माहिती दिल्याप्रमाणे आजच्या दिवशी संत श्री रविदासजी महाराज यांचा जन्म झाला आणि त्यांचं जर सामाजिक कार्य पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीचं सामाजिक कार्य त्यांचं होतं. सर्व समाजाला धरून व सर्व समाजाची प्रगती करण्यामार्ग त्यांचा खूप मोठा हात होता आणि त्यांना कोणता एका समाजाचा मानणारा वर्ग नव्हता, तर भारतामधील असलेल्या सर्व जाती धर्माची मंडळी त्या ठिकाणी त्यांचे शिष्य होती आणि मोठ्या प्रमाणात भारतभरामध्ये त्यांची जयंती ही उत्साहात पार पडत असती. त्याच पद्धतीचा उपक्रमही आज या ठिकाणी बुंदेले परिवाराने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनाही त्या ठिकाणी 2 मिनिटं उभं राहून सर्वांच्या वतीने त्या पूर्ण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलात, आपलंही त्या ठिकाणी सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि आपल्यालाही सर्वांना या येणाऱ्या भविष्य काळाच्या आणि नवीन वर्षाच्या, आता नवीन वर्षही सुरुवात झालेली आहे, कर्डिले परिवाराच्या मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि असाच बंधुभाव आणि प्रेम आपण सर्वांनी जपावं आणि एकामेकाचे सहाय्य आणि प्रगती नक्कीच त्या ठिकाणी करावी असे आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. तो थांबतो. धन्यवाद.